नमस्कार, मी भरत लक्ष्मण इंगळे, राहणार देऊळगाव सिद्धी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर मी गेल्या 10 वर्षापासून डाळिंब शेती करत आहे आणि यारा कंपनीशी जॉईन झालेलो आहे. तर त्या अगोदर मी पारंपरिक शेती करत होतो, त्यामध्ये मला फारसे उत्पन्न भेटत नव्हते. जेव्हा यारा कंपनीशी जॉईन झालो आणि त्यांचे YaraMila Complex हे खत वापरले, तर त्यामध्ये मला डाळिंब शेतीमध्ये भरपूर असे उत्पन्न पण भेटले आणि जमिनी पण सुधारणा झालेली आहे. तर यामागील उत्पन्न वाढण्याचे कारण म्हणजे आम्ही माल हार्वेस्टिंग झाला का लगेच 8 दिवसामध्येच बेसल डोस भरत असतो, त्यामध्ये YaraMila Complex वापरतो आम्ही. त्यामुळे आम्हाला उत्पन्नामध्ये चांगली मदत होते. तसेच जेव्हा आपण डाळिंब धरतो तेव्हा आपले कळी पण स्ट्रॉंग निघते आणि मालाची साईज पण चांगल्या प्रकारे होते. तर YaraMila Complex हे खत क्लोराईडमुक्त असल्यामुळे माझ्या जमिनीची सुपीकताही वाढली. त्याचबरोबर मी जे दुसरे जे अन्नद्रव्य वापरत होतो ते पण पिकाला चांगल्या प्रकारे लागू झाले. तर मी YaraMila Complex हे खत वापरल्यामुळे माझ्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झाली आणि त्यामुळे माझ्या आर्थिक परिस्थिती पण माझी चांगल्या प्रकारे सुधारली. त्या डाळिंब पीक शेतीतून मी एक चांगल्या प्रकारचे घर बांधू शकलो, फोर व्हीलर गाडी घेऊ शकलो. त्यामुळे मी याराशी खूप समाधानी आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की मी YaraMila Complex हे खत वापरल्यामुळे माझे उत्पन्न चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. तुम्हीही YaraMila Complex हे खत वापरा आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ करा.